उन्हाचा पारा वाढल्यामुळे प्रचाराची रणनीती सुद्धा आता बदलली जाते आहे. सकाळी आणि संध्याकाळी प्रचार करण्यावरती आता भर दिला जातोय. सध्या राज्यामध्ये अनेक ठिकाणचं तापमान वाढतंय. पारा चाळीशीच्या पार गेल्यामुळे प्रचाराची वेळ सुद्धा आता बदलली जाते आहे. सकाळी आणि संध्याकाळी प्रचार केला जातोय, तर दुपारी बैठका घेण्यावरती आता भर दिला जातोय. तर उन्हाचा पारा दिवसेंदिवस चांगलाच वाढताना दिसतोय. त्यासोबतच लोकसभेच्या निवडणुकांचा काळ सध्या सुरू आहे, त्यामुळे प्रचार सध्या केला जाताना दिसतोय. प्रचाराची रणनीती सध्या बदललेली आहे. सकाळी आणि संध्याकाळी प्रचारावरती भर दिला जातोय, तर दुपारी ज्यावेळेला कडक ऊन असतं त्यावेळेला बैठका घेतल्या जात आहेत. याविषयी बोलूयात, भूषण चिंचोरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भूषण, आपण बघतोय दिवसेंदिवस उन्हाचा कडाका हा पारा वाढताना दिसतोय, त्यामुळे प्रचाराची ही रणनीती बदलली जाते. सध्याचं तिथलं तापमान नेमकं काय नोंदवलं गेलंय आजचं?
नक्कीच यामिनी, धुळे जिल्ह्यातील तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढतो आहे. त्याचा फटका राजकीय पक्षांना कुठेतरी बसताना दिसतो आहे. धुळे जिल्ह्यात आतापर्यंत त्रेचाळीस अंशांपर्यंत धुळे जिल्ह्याचं तापमान पोहोचलेलं आहे.
बरं,
त्यामुळे त्यामुळे राजकीय पक्षांना याचा फटका बसतो आहे. सकाळी दहा वाजेपासून चटका लागणारं ऊन या ठिकाणी असतं, त्यामुळे आता संध्याकाळी उशिरा प्रचाराला सुरुवात होते व हा प्रचार रात्रीपर्यंत सुरू असतो. राज सव्वीस एप्रिल पासून धुळे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे.
हम्म
राजकीय वातावरण पूर्णपणे तापलेलं आहे, मात्र त्या ऊन देखील वाढल्यामुळे त्याचा फटका या ठिकाणी बसताना दिसतो आहे.
अगदी भूषण, आपण बघतोय एकीकडे राजकीय वातावरण तापलंय, दुसरीकडे उन्हाचा पारा वाढलेला आहे, त्यामुळे काहीशी रणनीती ही बदललेली दिसते. धन्यवाद भूषण या सगळ्या माहितीसाठी.